शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. दानोळी तालुका शिरोळ येथील युवकांनी नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयानंतर दानोळी ते तुंग, जिल्हा सांगली पर्यंतचा 20 किलोमीटरचा पायी प्रवास करून हनुमान दर्शनाचे साकडे पूर्ण केले. गावातील यड्रावकर गटाचे समर्थक सूरज पाराज, वैभव पाटील व सूरज कलगुटकी या कार्यकर्त्यांनी आपले नेते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी व्हावेत यासाठी पायी दिंडी करून सांगली जिल्ह्यातील तुंग येथील हनुमानाचे दर्शन घेणार असल्याचे साकडे घातले होते. यासाठी शनिवार दिनांक 30 रोजी पहाटे 5 वाजता पायी चालत साकडे पूर्ण केले. सूरज पाराज, वैभव पाटील व सूरज कलगुटकी हे यड्रावकर गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अगदी कमी वयापासून त्यांनी यड्रावकर यांच्याशी जवळीक केली आहे. आपला नेता पुन्हा आमदार व्हावा यासाठी तुंग येथील हनुमानास साकडे घातले होते. पुन्हा एकदा यड्रावकरांची वर्णी लागल्याने व नेत्याला मंत्रिपद मिळावे यासाठी साकडे पूर्ण केले. नेत्यासाठी काय पण म्हणणारे विविध उपक्रम राबवत आहेत. या संदर्भात ग्रामस्थांमधून मोठी चर्चा होत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.